आदिवासी आश्रमशाळांच्या वेळेचा जो विषय होता त्याबाबत आपण सभागृहात आवाज उठवला होता.
माननीय देवेंद्र फडणवीस साहेबांसोबत मी चर्चा करून पुढच्या महिन्यामध्ये हा विषय कसा सोडवता येईल त्यासाठी प्रयत्न करेल.
सर, पालकमंत्रीपदावरून महायुतीमध्ये थोडीशी रस्सीखेच बघायला मिळते.
नाही, आमचे तिन्ही नेते सक्षम आहे आणि पालकमंत्रीबाबत काही असा फार मोठा चर्चेचा विषय नाही. एवढं मोठं सरकार आलं, अभूतपूर्व यश मिळालं आणि काय पालकमंत्रीपद हे फार या तिन्ही नेत्यासाठी, देवेंद्रजी झाले, एकनाथजी शिंदे झाले, आमचे अजितदादा झाले, हे एवढे मोठे नेते असल्यामुळे यांना पालकमंत्रीपदाचं डिव्हिजन करणं, विभागणी करणं फार सोपं आहे त्यांच्यासाठी, अगदी इझिली सोडवेल.
राष्ट्रवादीचे जे नेते आहेत छगन भुजबळ हे देखील नाराज असल्याचं बोललं जातं एक.
नाही, तो माझा विषय नाही, तो आमचे नेते ते बघेल, तो माझा विषय
सर, आपल्या नेतृत्वामध्ये जळगावमध्ये कुठल्या प्रकारचे विकास किंवा काय विजन असेल? आणि इथं सातपुडा पर्वतरांगा आहे, खूप सुंदर निसर्ग आहे.
नाही. निश्चित आधी प्रकल्प कार्यालयाअंतर्गत येणारे पेसा अंतर्गतले आणि नॉन पेसा अंतर्गतल्या गावावर विशेष लक्ष देऊन जास्तीत जास्त निधी दिला जाईल आणि माझं जास्तीत जास्त लक्ष या भागात राहील, एवढा शब्द माझा.
सर, काही अधिकारी किंवा काही कॉन्ट्रॅक्टर हे वेळेवर काम करत नाही, त्यामुळे आदिवासींना खूप मोठा त्रास सहन करतात. आपलं नवीन नेतृत्व आहे, कशा पद्धतीने त्यांच्यावर वचक असेल?
ठेकेदाराचा संबंधच येणार नाही अशी अधिकारी, कारण हे सायकल आहे. लाभार्थी, लाभार्थ्यानंतर अधिकारी आणि सरकार, त्यामुळे ही सायकल आहे, सायकल कोलॅप्स होऊ देणार नाही आम्ही आणि या सायकलमध्ये आम्ही कोणाला सहभागी होऊ देणार नाही. महाराष्ट्राचे मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस यांच्या नेतृत्वामध्ये मला आदिवासी विभागाची जबाबदारी मिळालेली आहे. त्यामुळे आज मंत्री झाल्यानंतर पहिलाच माझा दौरा आपल्या जळगाव जिल्ह्यामध्ये आहे. इथं अतिशय चांगली एक आश्रमशाळा, एक मॉडेल आम्ही तयार केलेलं आहे धरणगाव येथे. तिथं भेट द्यायची, विद्यार्थ्याशी कर्मचाऱ्यांशी हितगुज साधायचा आणि प्रकल्प कार्यालयाचे अधिकारी बोलवलेले, त्यांना प्रकल्प कार्यालयाअंतर्गत या भागामध्ये कुठल्याही कुठल्या योजनेची अंमलबजावणी केली जाते, आतापर्यंत कुठल्या योजना दिल्या गेल्या, कुठल्या योजना द्यायच्या आहे याबाबतचा आढावा घेईल आणि परत मी परत यवतमाळला जाणार आहे.
डॉक्टर साहेब, खरं तर आता आपण आदिवासी मंत्री झालेला आहात, पण मात्र गेल्या मागील वर्षाच्या काळात जर बघायला गेलं तर नंदुरबार असेल, जळगाव असेल, धुळे असेल, या जिल्ह्यामध्ये प्रामुख्याने कुपोषणाचा प्रश्न जो आहे, म्हणजे कुपोषणाचा मृत्यूचा दर मोठ्या प्रमाणात आहे. कशा पद्धतीने आता उपाययोजना केल्या जाणार आहे?
आमचे महाराष्ट्रामध्ये एकूण 13 जिल्हे हे पेसा अंतर्गत जिल्हे आहे. त्या पेसा अंतर्गत जिल्ह्यातले आपण जे नाव घेतले, नंदुरबार झाले, पालघर झाले, गडचिरोली झाले, अमरावती जिल्ह्यामधला धारणी झाला, धारणी म्हणजे मेळघाट झाला, या जिल्ह्याबाबत आपण जे बोललात त्या जिल्ह्याच्या बाबत त्या भागामध्ये असलेला आमचा जो आदिवासी बांधव आहे तो कुपोषणाचं प्रमाण कमी झालेलं आहे, निश्चित कमी झालेलं आहे. त्यामुळे आम्ही आदिवासी विभागाच्या माध्यमातून एक आरोग्य विभागाचा एक चांगला मिशन मोडवर कार्यक्रम राबवला असल्यामुळे पोषक आहार असो या बाबतीत आम्ही त्यांना पुरवठा करत असल्यामुळे निश्चितच भविष्यामध्ये असा कुठल्याही प्रकार आदिवासी कुटुंबामध्ये होणार नाही याची दक्षता आणि काळजी 100% आम्ही घेऊ.
सर.
सर, पोषण आहाराचा विचार करायला गेला तर केळी हे जे आदिवासींचे विद्यार्थी होते त्यांच्याकरता लागवड लावण्यात आलेली म्हणजे पोषण आहारामध्ये अद्यातही झालेली आहे, त्यामुळे कुठं ते कुपोषण जे आहे ते थांबू शकतं असं वाटतं आपल्याला?
नाही, आरोग्य विभागाच्या माध्यमातून मंजूर झालेला जो आहार आहे त्या आहाराच्या अधीन राहून त्यांनी दिलेला असेल तर एकदा एक चौकशी करतो आणि मी पाहतो काय तो.
सर.